वृश्चिक राशी ज्याचं आयुष्य कधीच सरळ रेषेत चालत नाही या राशीचा प्रवास म्हणजे एक खोल गुहा जिथे प्रत्येक पायरीवर एक रहस्य एक शत्रू आणि एक जुना हिशेब दडलेला असतो इतर राशींना आयुष्यात संकट बाहेरून येतात पण वृश्चिक राशीच्या लोकांना संकट घरातल्याच लोकांमधून येतात अगदी न कळत कधी आई वडील कधी भाऊ बहीण कधी आपला जोडीदार किंवा अगदी स्वतःचा मुलगा आहे कोणी ना कोणी तुमच्या आत्म्यावर अशी छटा टाकून जातं की तुम्हाला जाणवतं हे नातं हवेखोर आहे काहीतरी जुना हिशोब आहे कारण ही राशी केवळ प्रेमासाठी जन्मलेली नाही तर ती न्यायासाठी आणि कर्म हिशोब पूर्ण करण्यासाठी जन्मते तुम्ही जे भोगता आहात ते केवळ या जन्माचे परिणाम नाहीत तर गतजन्मातील अपूर्ण कर्माचा परिपाक आहे शत्रू ही संकल्पना इतर राशींसाठी बाह्य असते पण रुच्चिक राशींसाठी तो घरातल्या घरात, घरात मनाच्या खोल कप्प्यात नात्यांचे मुखवटे आड लपलेला असतो तुमच्या कुंडलीत जर चंद्र युती आहे आहे मंगळ शनी आ तर या जन्मात तुमचा आत्मा सतत सतर्क असतो स्वप्नांमध्ये तुम्हाला काहीतरी धक्का देणारं जाणवतं तुम्ही सतत कोणाच्या तरी कटामध्ये अडकताय आणि तुमच्यावर संशय घेतला जातो कारण ही सर्व लक्षणं आहेत शापित आत्महिशोबाची हिशोबाची आणि विशेष म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ तुमच्यासाठी एक महायोग घेऊन येतो या काळात तुम्ही फक्त शत्रू ओळखणार नाही ना तर त्याचा बदला पूर्ण करत मुक्त पाहणार आहात हा लेख म्हणजे राशीच्या मनात असलेल्या गुप्त शत्रू विश्वासघात आत्महिशोब आणि मोचनाच्या गाठी उलगडण्याचा एक प्रयत्न आहे तुमच्याच आयुष्यातल्या काही घटना ज्या तुम्ही दुर्लक्षित केल्या त्या आज पुन्हा समोर येणार आहेत आणि यावेळी त्यांचं उत्तर सापडणार आहे नंबर एक आहे तुमच्याच घरात लपलेला शत्रू कोण आहे तो वृच्छक राशीच्या जातकांचे जीवन हे एखाद्या गूढ तपश्चर्यासारखं असतं आणि या तपश्चर्याचा सर्वात मोठा विघ्न करता असतो तोच जो अगदी जवळचा असतो हा शत्रू कुठून तरी दूर येत नाही तो तुमच्या घरात राहतो तुमच्याशी प्रेमाने बोलतो पण आतून तुमचं उद्ध्वस्त करणं चालू ठेवतो आता कुंडलीतील संकेत चतुर्थ सप्तम किंवा अष्टम स्थानात राहू केतू शनी आणि मंगळ यांचा नकारात्मक प्रभाव विशेषतः असेल तर तुम्हाला मानसिक पातळीवर हानी पोहोचवणारा कोणी नातेवाईक असेल ज्यांचं अस्तित्व लोकांसाठी प्रेमळ असेल पण तुमच्यासाठी अंधारासारखं तो व्यक्ती तुमचं मन थोडं थोडं कुरतडतो तुमच्या यशाखाली सावली टाकतो आणि कधी न कळत तर कधी जाणून बुजून तुमचा आत्मविश्वास कमी करतो पण तुम्ही तो किंवा ती ओळखत नाही कारण हा शत्रू केवळ शरीर धारण केलेला नाही तो गतजन्मातला एक अधूरा अध्याय आहे नंबर दोन आहे विश्वासघाताचा मागचा जन्म एक शापबद्ध नातं वृश्चिक राशीचे लोक पूर्वजन्मी सत्य उघड करणारे अर्धगर्भ मंत्रांचे ज्ञानी किंवा गुप्त तपश्चर्येतील भागीदार होते पण त्या जन्मात त्यांनी कोणाला तरी गंभीर धोका दिला किंवा त्यांच्यावर अन्याय झाला आणि हे नातं शापित बनलं आज ज्या व्यक्तींकडून तुम्हाला सर्वात खोल जखमा मिळतात त्या व्यक्तींशी तुमचं नातं पूर्वजन्मींचं आहे तो किंवा ती तुमच्या आयुष्यात पुन्हा यायला भाग पडलाय कारण हिशोब अजून बाकी आहे हे नातं संपणार गुंतागुंतीचं आणि डोळ्यात अश्रू आणणारं असतं तुम्ही कितीही प्रेम करा त्यांच्याकडून मिळणाऱ्या वेदना थांबत नाहीत कारण ते हिशोबाच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेलं नातं असतं नंबर तीन आहे चंद्र राहू युतीचा मानसिक परिणाम ही युती म्हणजे भावनांचं ग्रहण चंद्र हे मनाचं प्रतीक आणि राहू म्हणजे भ्रम शंका वेद आणि फसवणूक जर रुश्चिक राशीत किंवा चतुर्थ किंवा अष्टम बाराव्या स्थानात ही युती असेल तर राशीच्या व्यक्तींचे मन सतत त्रस्त भयभीत आणि अस्थिर राहतं याचे परिणाम तुम्ही कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही तुमच्यावर कोणीतरी मानसिक नियंत्रण ठेवल्यासारखं वाटतं तुमच्या निर्णयांमध्ये सतत एक भ्रम असतो कोणाशी बोलावं आणि कोणाशी नाही तुम्ही अंतर्मुख होता पण मनाच्या खोल भागात एक गोंधळ आणि वेदना असते ही युती असल्यास घरातल्या व्यक्तीकडून मनाला वारंवार धक्का मिळतो त्यातून त्रासाच्या अपराधगंडाचा किंवा अघोरी आकर्षणाच्या पातळीवर अनुभव येतात नंबर चार आहे आत्महिशोब आणि मोचनाची वेळ जवळ आली आहे रुच्चिक राशीचा जीवन प्रवास म्हणजे निवळ भोग नव्हे तर मोचनासाठीची आखणी तुमचं कर्म तुमच्या रक्तात आहे आणि ब्रह्मदेव तुमच्या आत्म्याला एका निर्णायक टप्प्यावर घेऊन जात आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ खास का आहे शनी मीन राशीतून द्वादश भावात आहे जुना हिशोब मिटवण्यासाठी संधीचा काळ आहे गुरु रुचिक राशीवर पंचम किंवा नवम दृष्टिकोन देतो आत्मिक उन्नती शापमोचन आणि दैवी हस्तक्षेप शक्य आहेत या काळात तुम्ही जर माफ करून पुढे जायचं ठरवलं तर ही पुनर्जन्माची गोष्टी संपवणारी वेळ ठरू शकते पण त्यासाठी तुम्हाला एकटीकडे चालत जावं लागेल हृदय गहीवरलं तरी हे मोचन हेच तुमच्या आत्म्याचं अंतिम कार्य आहे नंबर पाच आहे घरातील वातावरण का जड होतं गुप्त तपश्चर्या रुच्चिक राशीची एक खास गोष्ट म्हणजे ती घराच्या आतच गुप्त तपश्चर्या करत असते तुमचं घर म्हणजे एक कर्मक्षेत्र जिथे तुम्ही मानसिक शत्रूंशी भावनिक जखमांशी आणि आध्यात्मिक अशांतीशी झुंज देता लक्षणं असे असतील की घरात अचानक शांतता असह्य वाटू लागते काही व्यक्ती येताना जड हवा घेऊन येतात कोणीतरी कोणतीही गोष्ट सुरळीत होत नाही जणू कोणीतरी दरवेळी अडथळा निर्माण करते हे सर्व संकेत आहेत की घरात नकारात्मक ऊर्जा ग्रहबाधा किंवा ग्रहबाधा आणि शापित स्नेहा आहे रुचिक राशीला याचे भान येतं पण ती सहन करत राहते कारण तिला ठाऊक असतं की ही झुंज बाहेरची नाही ही आत्म्याची परीक्षा आहे नंबर सहा आहे उपाय शत्रूंपासून स्वतःला वाचवण्यासाठी ब्रह्मसंकेत या कर्महिशोबातून मुक्त होण्यासाठी काही खास उपाय आहेत जे केवळ धार्मिक नसून कर्मशुद्धी आणि आत्मरक्षणासाठी उपयुक्त आहेत प्रत्येक अमावस्येला काळ्या तिळाचं पाणी तयार करून ते घराच्या बाहेर व्हावं हे गुप्त शत्रूंच्या विचारांवर आघात करतं रोज रात्री झोपण्याआधी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्र उच्चारावा त्याने मानसिक आवरण मजबूत होतं दर मंगळवारी मंदिरात किंवा घरात पूर्वेला तोंड करून तांब्याच्या दिव्यात साजूक तूप घालून लाल चोळा असलेला एक दीप लावा आत्मशक्तीला सुरक्षा देतो तुमच्या शत्रूच्या नावावर न बोलता एक काळा दोरा बिनधास्त मंदिरात अर्पण करा जे अज्ञात शत्रूवर परिणाम करतं ही लढाई अंतर्गत आहे पण परिणाम संपूर्ण जीवनावर होतो वृश्चिक राशीचा प्रवास इतर कुठल्याही राशीसारखा नाही तुमचं जीवन हे केवळ नात्यांमधील किंवा यश अपयशाच्या गणितात अडकलेलं नाही तर ते एक गूढ आत्मप्रवास आहे जिथे प्रत्येक क्षण प्रत्येक वेदना आणि प्रत्येक शत्रू हे फक्त तपश्चर्याचा एक अध्याय आहे तुमच्या कुंडलीतील असणारे ग्रह हे दाखवत आहेत की तुमच्यावर काहीतरी अधूर राहिले काहीतरी अपूर्ण ज्यासाठी तुम्ही परत आला आहात तुमच्यावरचं हे मानसिक दडपण संशय आणि घरातल्या विश्वासघातांची मालिका ही केवळ दुर्दैव नाही ती एक सजग आध्यात्मिक आणि कर्मात्मक योजना आहे तुमच्याकडून देव स्वतः एक मोठं काम करून घेतोय शुद्धीकरण क्षमा अंतर्मनाचं रक्षण आणि त्या एका गुप्त हिशोबाची पूर्णता तुम्ही तुमच्या शत्रूंना हरवलं तर ते केवळ एक विजय नाही तर ते तुमच्या आत्म्याचं गतजन्माशी असलेलं बंधन तोडणं आहे कारण रुचिक राशी माफ करत नाही ती मोचन करते ती विसरत नाही ती वळवते आणि ती लपवत नाही ती सत्य उघड करते तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा कोणापासून अंतर ठेवायचं कोणतं नशिबात आहे की शापात आहे हे ओळखणं ही तुमच्या आत्म्याची तपश्चर्या आहे आणि शेवटची एक गोष्ट लक्ष ठेवा कधी कधी ज्यांना आपण सर्वस्व मानतो तेच गतजन्मातले ऋण बाळगून आलेले असतात शत्रू म्हणून नाही पण एक अध्याय पूर्ण करण्यासाठी त्यांना दोष न देता आपण मोक्षाकडे चाललो की सम तर संपूर्ण नशिबाची दिशा बदलते तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ